I P S आहे, पण ते काय म्हणतात त्याच्यात असेल का?
तेच आहे.
I P I P
I S आहे, पण ते I S.
हे बरोबर आहे का? कुठलं ह्याच्यात?
नाही.
I S I S. काय म्हणतात त्याला?
ये गाड़ी किसकी है ये?
काय मागणी आपली?
आज आपल्या अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीनं अं, पूर्ण महाराष्ट्र अं, महाराष्ट्रामध्ये हे अं, वातावरण अं, बिघडलेलं आहे महिलामध्ये. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्या तालुक्यापासून खेडागाव आहे. ह्या अं, पश्चिम बंगालची कुर्डुवाडी ह्या तालुक्यामध्ये गावामध्ये खेडेगावमध्ये एक I S officer ते राहतात केरलामधून. ते गरिबीमध्ये शिकून ते I S officer झाले. आज पूर्ण भारतामध्ये आपण म्हणतात की आम्हाला अ, सन्मान पाहिजे. आज जे घटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अंमलबजावणी ते करतात, आज तो एक सर्वे करताना म्हणजे ह्या राष्ट्रवादीचे शरद पवार, अजित पवारचे जे लल्ली पंजे असेल तर ह्या संदर्भातला त्यांना मोबाईलवरनं फोन केला. फोन केल्यानंतर ते बोलत होती मला ते I S officer की काय आहे सांगा, माझा आवाज येत नाही का तुम्हाला? अशी उर्मट शब्दांना आता जे शपथविधी घेतो आपण जेव्हा मंत्रिमंडळ अ, निवडताना तर काय शपथविधी घेत आहे? माझ्या स्वतःच्या कामामध्ये मी केव्हा हे करणार नाही, अमका करणार नाही म्हणून करतात. एक महिला I S officer ह्याच्यात इतकी मोबाईलवर खनाचे बोलणं द्यायचे ते करणं ह्या पटणार नाही आहे. ताबडतोबीनं राजीनामा द्यावं. या जनवादी महिला संघटनेची पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा हे कार्यक्रम चालू आहे. आज ऑफिसर आहे, सामान्य सुद्धा बाई आहे, सामान्य सुद्धा नागरिक असतात, म्हणजे हे असं अपमान करायचं हे मुख्यमंत्र्यांना शोभणार आहे. तर जनवादी महिला संघटनेच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं मी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून पुन्हा राजाचा आम्ही त्यांना निवेदन करतो की ते ताबडतोबीने त्यांना राजीनामा द्यावं. माफी मागा, माफी मागितलेला आम्हाला माफी मागण्याचं बंधन नाहीये. समजा जग उजळल्यानंतर तिने माफी मागणार एका ऑफिसरची, महिला ऑफिसरची काय चूक होतं? आज एवढा अन्याय अत्याचार महिलावर होतो. आज हे कुठला तपासलं गेलं तर आम्ही मोर्चा काढतो की तुम्ही तपासून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. म्हणजे हे आमदार, खासदार, मंत्री अशी पाठीशी घातलं तर महिला आम्ही न्याय कुठं मागणार? यासाठी आम्ही सर्व जनवादी महिला संघटना जे आपल्या त्यांचं नाव कृष्णा कृष्णाताई आहेत, त्यांची आम्ही पाठीशी आहोत. तर या सर्व महिलांची आम्ही पाठीशी आहे. कुठलेही अन्याय आम्ही सहन करणार नाही. त्यांना ताबडतोब माफी मागितलेलाच आहे, त्यांनी राजीनामा द्यावा. परत कुठल्याही शब्दाला ते कुणाला महिलाला सांगू नये. या जनवादी महिला संघटनेची मागणी आहे. आता कामकाजीच्या संदर्भात सुद्धा आमची गंगाने.